नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. बाजारात एकदम फुल गर्दी आहे मित्रांनो. गावरान, खिल्लार आणि शेतकरी व्यापारी बरेच आलेले आहेत, बघू शकता. तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. जोडीची काय किंमत सांगितली हो?
एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार. जोड दाताला कसा आहे? काढतात काडदातावरच आहे शेट, काडदातावरच राहील नाही जोड. काडदातावर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. काडदात आवारी. एक लाख एकवीस हजार सांगायची किंमत आहे. गावरान बैल जोड आहे, बघू शकता तुम्ही. एकदम मोठ्या मापाची बैल जोड आहे. कामात कसं आहे हो जोड?
कामात चांगले.
सगळ्या कामाला ना?
हा.
हानीत मारीत नाही ना?
नाही.
व्यवहारात होतील का काही कमी जास्त यांच्या?
होतील ना.
व्यवहारात थोडेफार कमी जास्त होईल ना? बघू शकता मित्रांनो. शेतकरी ना आपण?
हा.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अशोक माधव केरे तिडी.
केरे पाटील. Mobile number?
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौदा तेहतीस त्र्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चौदा तेहतीस त्र्याहत्तर. जर कोणालाही जोड पाहिजे असेल मित्रांनो, गावरान बैल जोड, तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपला जोड कसा आहे दाताला?
आपला सहा आहे दोन्ही पण.
सहा सहा. कामात हो?
अडीच तीन टन टायरला चालू सर.
टायर गाडीचे बैल आहे का? सा
शेती कामाला चालू आहे, टायरला बी चालती.
हां हां
जात.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
हो हो आणि एकदम गरीब आहे, कोणी बी सोडा, काही टेन्शन नाही.
जोड बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब बैल जोड आहे. आणा मारायची गॅरंटी देत आहे शेठ, बघू शकता. शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नाव दत्तू काळे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
पहा मित्रांनो जोड, जर कोणाला प एक अकरा.
सांगायला एक अकरा आहे, कमी जादा करून देऊ.
व्यवहारात होती ना? व्यवहारात कमी जास्त होणार आहे. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
ढवाळा खंबाळा.
ढवळा खंबाळा. या बैलाची काय किंमत सांगता हो?
याचे सांगायला पंचावन्न हजार.
एकच बैल आणलेला आहे ना?
हो.
शेतकरी आपण?
शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, एकच सिंगल बैल आणलेला आहे. काय किंमत सांगता भाऊ याची?
पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. दाती कसा आहे?
सहा हजार.
सहा दात. सगळ्या बोलीत ना?
सगळ्या बोलीत.
दोन्ही खांदी चालतो, एकदम परफेक्ट.
दोन्ही खांदे कंप्लीट. परफेक्ट.
बघू शकता मित्रांनो बैल हान मारित नाही ना?
नाही नाही.
हानीत मारित नाही मित्रांनो. बैल बघू शकता.
बाजारात मागणी झाली गेला कितीपर्यंत मागणी झाली?
एक्केचाळीस बेचाळीस हजार.
एक्केचाळीस बेचाळीसपर्यंत झाली ना? एक्केचाळीस हजारपर्यंत याला मागणी झालेली आहे मित्रांनो. आपली व्यवहारात होती ना कमी जास्त?
समोरासमोर आल्यावर कमी जादा होते.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
संभाजी हिंगे, सत्तर तीस एकतीस झिरो दोन पंचावन्न.
जर कोणाला बैल पाहिजे असेल सिंगल बैल तर नक्की संपर्क करा. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
खुलताबाद.
खुलताबादचे शेतकरी ना?
हो.
शेतकऱ्याकडला बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता बैलजोड. कामात कसं आहे?
एकदम कोणत्या कामात आणून घ्या भाऊ.
कोणत्या कामात? उभाटाला दोन्ही खांदी चालतील.
दोन्ही कांदे.
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा बैलजोड आहे, एवढी गॅरंटी आहे तुम्हाला. जोडी बघू शकता तुम्ही, एक नंबर बैलजोड आहे, सारखे वारखे दिसायला सारखे, मापात सारखे. यांची किंमत काय राहणार शेट?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार फक्त. दाताला जुळलेले ना? कडदात आहे ना? कडदातावर आहे मित्रांनो. पंच्याऐंशी हजार यांची सांगायची किंमत आहे का पंच्याऐंशीला फायनल द्यायचे?
ऐंशीपर्यंत सोडू.
ऐंशीपर्यंत व्यवहारात होतील ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. बाकी जोड वडाभर थोडेसे पाहू द्या बरं आम्हाला. पहा मित्रांनो जोड पंच्याऐंशी सांगायचे आहे मित्रांनो, ऐंशीला फायनल द्यायचे यांना.
त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल ना कमी जास्त? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
रामानंद बोडखे.
रामानंद बोडखे, खुलताबाद.
हां, नांद्राबाद. हा, खुलताबाद नांद्राबाद.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट अठ्ठ्याऐंशी चोवीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट अठ्ठ्याऐंशी चोवीस.
कोणत्या चॅनलचे आपण?
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
वजनापूर.
वजनापूर. जोड दाताला कसं आहे हो?
दाताला कडदात कोण्या काढलेले.
कडदाताचं कोण्या काढलेलं आहे का? कामात कसं आहे?
आम्हाला कुठे बी आणा, उभाट्याला आणा, गाडीला आणा, गाडी सेंटरला काय आणा, सगळ्या बोलीत देऊ.
सगळ्या बोलीत का? बोलीत का सगळ्या? हानीत मारीत नाही ना? हाना मारायची बोली ना?
मार हा आणा मारायच्या बोलीत, मारीत नाही काही नाही गरीब.
मारीत बिरीत नाही मित्रांनो. गावरान बैल जोड आहे, बघू शकता. अंगावरही चांगले आहे आणि माप पण एकदम मस्त आहे, सारखं माप आहे. शेतकरी ना भाऊ आपण?
शेतकरी शेत
शेतकरी आहे मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मनोज चव्हाण.
चव्हाण, वजनापूर.
हं, वजनापूर.
मोबाईल नंबर
नव्वद अकरा पन्नास अकरा अडोतीस.
नव्वद अकरा पन्नास अकरा अडोतीस.
अडोतीस.
जर कोणालाही जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बघू शकता गावरान जोड आहे सगळ्या कामाची. भैया काय किंमत जोडची?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार.
हो.
दाताला कशी आहे?
चार चार दात.
चार चार दाती गोरे आहे मित्रांनो, बघू शकता.
बाजारामध्ये क्वालिटी नाही अशी.
क्वालिटी वासर आहे मित्रांनो, चार चार दाते.
सारखे आहे मित्रांनो गोरे.
सौद्यात बसल्यावर कमी जास्त अजून होईल.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
किंमत काय बोलली यांची?
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार.
हा.
कामाला सगळ्या बोलीत राहील ना?
हा, वाकराला, बैलगाडीला.
सगळ्या बोलीत आहे मित्रांनो, बघू शकता. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राजू शेख ढोरकीन, सत्तर अडतीस डबल झिरो सत्याहत्तर ब्याण्णव. ते एक आहे मोठा, तीन बैल आणलेले.
तीन आहे का? त्याची काय किंमत सांगता?
हा, ते एक आहे. त्याचे एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार.
हा,
या बैलाचे एकसष्ट हजार रुपये मित्रांनो सांगायचे.
मोठा माप आहे.
दाताला कसा आहे तो?
कडदात.
कडदातावर बैल आहे मित्रांनो तो.
हा,
कोणाला पाहिजे असेल तर यांना संपर्क करा. जोड एकच नंबर आहे. सांगा बरं आपला मोबाईल नंबर.
सत्तर अडतीस डबल झिरो सत्याहत्तर ब्याण्णव.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
डाक पिंपळगाव, डाक पिंपळगाव.
पाहुणे नमस्कार. हो पाहुणे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय किंमत सांगता वासराची?
पंचवीस हजार.
पंचवीस. आदत वासरू आहे ना? आदत वासरू आहे मित्रांनो, बघू शकता. पंचवीस हजार सांगायची किंमत आहे. टांग्याला झोपेल का? चालतो ना? पळतो. पहा मित्रांनो वासरू, चांगलं वासरू एकदम. पंचवीस हजार सांगायची किंमत त्याची. व्यवहारात होतील ना थोडेफार कमी जास्त?
होते ना, होते ना.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
विठ्ठल रामराव रंजाळ, राहणार डाक पिंपळगाव.
हां, मोबाईल नंबर? डाक पिंपळगाव. मोबाईल नंबर?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
पन्नास एक्केचाळीस त्र्याऐंशी.
पन्नास एक्केचाळीस त्र्याऐंशी. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. मित्र नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे जोड?
जातेगाव टेंभी.
जातेगाव टेंबी. काय किंमत यांची?
सांगायला ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार सांगायला. दाताला कसे?
सहा सहा.
सगळ्या बोलीत?
सगळ्या बोलीत.
कामाच्या सगळ्या बोलीत?
कामात सगळ्या बोलीत.
कामाच्या सगळ्या बोलीत आहे मित्रांनो.
शंभर
आठ उठायची इथं मध्ये. हां, शंभर रुपये सरावर द्याल का?
शंभर रुपये सर्व देऊ.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
हो, सगळ्या सगळी गॅरंटी.
हाना मारायची गॅरंटी? पहा मित्रांनो जोड, कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न त्रेसष्ट चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव.
ऋषिकेश कुरकुटे.
भैया नमस्कार. कुठला आहे जोड?
शिरोडी.
शिरोडी. कुठं आलं आहे?
बाजार सांगू.
बाजार सावंगीकडं का? जोड दाताला कसा आहे हो?
पाहून घ्या ना.
दाताला कोरेच आहे ना हो.
दाताला कोरे आहे का?
हा.
हा, ते तुम्हाला पाहिल्या पाहिल्या कळून जात, ते आमच्यासारख्याला नाही कळत ना.
नाही ना, कोरी तसं नाही होणार, गदरी नाही होणार.
बरोबर आहे की नाही? कोरे आहे ना? हां हां. किंमत काय सांगता हो यांची?
किंमत सांग रे, हे व्हॉट्सअपला पाठवते किंमत सांग.
पासष्ट हजार का? कामाला कशी हो?
कामाला चांगले.
शेतकरी ना आपण?
हा, शेतकरी.
शेतकरी मित्रांनो बघू शकता. आणि गावरान जोड आहे, मीडियम साईजचा आहे, एकदम छोट्या छोट्या मापाचा बैल जोड आहे. आणा मारत नाही ना?
नाही, काहीच नाही, काही.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्याहत्तर वीस एकोणनव्वद पंधरा बत्तीस.
अठ्याहत्तर वीस एकोणनव्वद पंधरा बत्तीस. पहा मित्रांनो, जोड पूर्ण दाखवतो तुम्हाला. शेतकऱ्याचा बैल जोड आहे.